मित्रांनो, नवीन वर्षात तुम्ही काय करायचं ठरवलं आहे? कोणता नवीन उपक्रम तुम्ही सुरू करणार आहात किंवा कोणते नवीन काम सुरू करणार आहात किंवा काहीतरी तुम्ही विचार केला असेल की मी एक जानेवारी दोन हजार पंचवीस या नवीन वर्षात काहीतरी नवीन सुरू करेल, जिमला जाईल किंवा रनिंग करेल, सकाळी उठून चालायला जाईल, थोडंफार फिरत जाईल, वजन कमी करेल किंवा मी मांसाहार सोडेल किंवा मी कोणत्या तरी देवाची गुरूंची सेवा करेल किंवा गुरु करेल किंवा कुठेतरी फिरायला जाईल किंवा मी नवीन एक पुस्तक वाचेन किंवा काही ना काही तुम्ही ठरवलं असेलच. भरपूर लोक असतात ते एक जानेवारीला नवीन उपक्रम हाती घेतात, म्हणजे करायचं ठरवतात आणि मग एक जानेवारीपासून त्यातले पन्नास टक्के लोक करतात आणि पन्नास टक्के लोक हे विसरतात किंवा सोडून देतात की नेक्स्ट टाइम बघू. तर मित्रांनो, तुम्ही काही ठरवलं असेल, हे किंवा ते, असं किंवा तसं काही असेल तर ते तुम्ही करा किंवा नका करू, पण आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली एक गोष्ट मात्र नक्की करा. हा कोणता उपाय नाही, कोणता तोडगा नाही, कोणती सेवा नाही, काहीच नाही. फक्त एक जानेवारीपासून तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर तुम्हाला अंघोळ वगैरे करून फ्रेश व्हायचे. फ्रेश झाल्यानंतर काहीच न खाता न पिता सगळ्यात आधी घराबाहेर जायचं किंवा टेरेसवर जायचं आणि दोन मिनटं किंवा एक मिनटं सूर्यदेवाचं दर्शन घ्यायचं. हा नियम तुम्हाला लागू होतो संपूर्ण वर्षभर. सूर्यदेवाचं दर्शन घ्या. जमलं, करू शकत असाल तर एक तांब्या पाणी घेऊन जा सोबत आणि ते पाण्याचा अर्घ्य सूर्यदेवाला द्या. आता हे कशासाठी? तर पहिली गोष्ट तर सूर्याकडून जे किरण मिळतात ते सकाळी उठल्या उठल्या अंघोळ झाल्या झाल्या जर आपण ते आपल्या अंगावर पाडून घेतलेत तर याचा आपल्या आरोग्यावर, आपल्या सकारात्मक ऊर्जेवर, आपल्या चेहऱ्यावर, आपल्या केसांवर, आपल्या डोळ्यांवर हा चांगला प्रभाव पडतो आणि आरोग्यासाठी हे चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे, आता हा श्रद्धेचा विषय, दुसरी गोष्ट म्हणजे आपली जी पत्रिका असते त्या पत्रिकेत भरपूर असे ग्रह तारे असतात. तर या सगळ्या ग्रहांमध्ये मेन मुख्य जो ग्रह असतो तो असतो सूर्यग्रह. आता हा सूर्यग्रहाचे जर आपण दर्शन दररोज सकाळी घेत राहिलो तर हा सूर्यग्रह आपल्यावर प्रसन्न राहतो, खुश राहतो, आनंदी राहतो आणि मग हा आपल्या कुंडलीमध्ये सुद्धा चांगल्या गोष्टी करत असतो आणि मग याने आपल्या भविष्यात, आपल्या जीवनात चांगला प्रभाव पडतो, आपले कामं पूर्ण होतात. किंवा आपल्या पत्रिकेमध्ये जर साडेसाती सुरू असेल किंवा राहू केतूचा वास असेल, कोणत्या तरी ग्रहामध्ये कोणतरी बसलंय, काहीतरी वाईट होतंय, पण सूर्यग्रह प्रसन्न आहे म्हणजे काही चिंता करण्याची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित सुरळीत सुरू राहील. मग आता हे तुम्ही एक काम फक्त एक जानेवारीपासून सुरू करा. भरपूर लोक करत असाल, पण जे करत नसतील त्यांनी हे सुरू करावं. आता हे तुम्ही कशासाठी सुरू करत आहात? तुमच्या आरोग्यासाठी, कारण सूर्यकिरण हे सकाळचे खूप चांगले असतात, अतिशय शुभ परिणाम आपल्यावर टाकतात. हे मी आरोग्याच्या दृष्टिकोनातून बोलतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पत्रिका आपली मजबूत करण्यासाठी, नशिबाची साथ आपल्या करिअरमध्ये, जीवनामध्ये मिळवण्यासाठी सूर्याची मुख्य गरज असते, त्याच्यासाठी. तर हे दोन गोष्टी तुम्ही आता कोणत्या पद्धतीने करतात हे तुमच्यावर आहे. फक्त एकच सांगणं आहे की सकाळी उठा, फ्रेश व्हा, आंघोळ करा, काही न खाता न पिता सूर्यदेवाचं दर्शन घ्या. दोन तीन मिनटं तिथे थांबा, फक्त लगेच पळत पळत जाऊन दर्शन करून येऊ नका. दोन तीन मिनटं सूर्याकडे बघत राहा, कारण ते किरण जेव्हा डोळ्यावर पडतात ते सुद्धा आपल्यासाठी चांगलं असतं. स्किनसाठी, डोळ्यांसाठी, केसांसाठी, आपल्या सगळ्या सगळ्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असतात ते किरण. तर हे तुम्ही दोन चार मिनटं, पाच मिनटं आपण तिथे उभं राहिलो तरी आपल्यासाठी चांगलं आहे. पण त्यासोबत एक तांब्या पाणी घेऊन गेलो आणि ते पाणी आपण टाकलं, अर्घ्य दिलं, तर हे आपल्या कुंडलीसाठी, आपल्या नशिबासाठी, आपल्या पत्रिकेसाठी, आपल्या जीवनासाठी, आपल्या करिअरसाठी चांगलं आहे. नक्की करा मित्रांनो. आणि फायदा, लाभ हा मी सांगणार नाही, हा तुम्हाला येईलच. लगेच येणार नाही, आठ दहा पंधरा दिवसात येणार नाही, एक दोन महिने लागतील, पण तुम्हाला नक्की खूप चांगलं वाटेल हे करून. करून बघा आणि चांगलं वाटलं तर कमेंट्समध्ये नक्की सांगा की हो काहीतरी फरक पडला, कारण तुमचं ऐकून दुसरे लोक तरी करतील. नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.